Jayshrees twenty four Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त टम्म फुगलेली भाकरी. चला तर मग पीठ घेऊया. त्यासाठी
असाल तर इतकं पीठ लागेल असं या अंदाजाने तुम्ही असं पीठ घेऊ शकता. एकत्र करायचं. एक्स्ट्रा झालेलं पीठ तुम्हाला भाकरी थापण्यासाठी लागणार आहे, ते तुम्ही बाजूला करू शकता कडेला. आता आपण जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी ओतण्यासाठी इथं एक छोटासा खड्डा करून घ्यायचा आहे, कारण का आपल्याला गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. पाणी उकळवू दे आपलं. हे बघा, पाण्याला अगदी छान उकळी आलेली आहे. असं उकळी यायला हवं. गॅस बंद करून टाका आणि हे पाणी आता आपल्याला या पिठामध्ये ओतायचं आहे. एक अंदाजाने ओतायचं आहे, जेवढा आपला खड्डा बनलेला आहे ना तेवढा खड्डा. आपलं भाकरीचं पीठ खूप जर जुनं असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागतं. शक्यतो पंधरा दिवस किंवा एक महिन्याच्या वरती पीठ दळून आणू नका ज्वारी, कारण त्यातलं सत्व कमी होतं आणि भाकरी करायला अवघड जाईल तुम्हाला. आणि आता हे पीठ थोडं थोडं पिठामध्ये ते पाणी मिक्स करायचं आहे. मी इकडे उलातनं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला चांगला मिक्स करता येईल. आणि उलातण्याची मागची बाजू घेतलेली आहे, तुम्ही एखादा एखादी पळीसुद्धा घेऊ शकता. असं चांगलं मिक्स करा. हे गरम आहे, हात लावायला जाऊ नका. नंतर याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाका असं, म्हणजे आमच्याकडे भाकरी अशा पद्धतीने बनवली जाते. म्हणजे माझ्या सासूबाई, आई, जाऊबाई या सगळ्यांकडूनच मी शिकतीये, शिकली आहे. माझ्या आजी सासूबाईंकडून पण बऱ्याचशा टिप्स घेतो आम्ही, म्हणजे घेत होतो, आता त्या नाही आहेत. त्यानंतर हळूहळू असं मिक्स करा पीठ. तोपर्यंत आपण आपला तवा गरम करायला ठेवूया. भाकरीसाठी तवा आमच्याकडे असा वापरतात, लोखंडी तवा, आणि आम्ही भाकरी त्यामध्ये बनवतो. आपण पाणी लावण्यासाठी भाकरीला इथे या पातेल्यामध्ये मी थोडंसं गार पाणी मिक्स करते आणि एक छोटंसं कापड पांढरं, जेणेकरून आपल्याला पाणी लावायला यावं भाकरीला हाताने, कारण खूप भाजेल. जर तुम्ही नवीन असाल भाकरी करायला तर नक्कीच हाताने नका लावू, कापडानेच लावा. आता हे असं छान मळून घ्या पहिल्यांदा. गरम आहे पण थोडं थोडं असंच मळावं लागेल, नाहीतर तुम्हाला परत मग आपली भाकरी चांगली येणार नाही. आता आपण काय करायचंय, थोडंसं गार पाणी यामध्ये मिक्स करत करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. अशा पद्धतीने अंदाज घेत घेत पाणी थोडं थोडं टाकायचंय.
पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तितकी तुमची भाकरी चांगली जमेल, टम्म फुगेल, पचायला पण ती चांगली जमेल. अगदी आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने मळायचं आहे, पण इतकं पात म्हणजे एकसारखी नाही बनवायची आहे. थोडंसं पीठ आपल्याला कोरडं ठेवावं लागेल, कारण काही वेळेला पीठ हे ऑटोमॅटिकली मऊ मऊ होत जातं आणि म्हणजे थापायला भाकरी अजिबात नाही जमणार तुम्हाला मग. त्यामुळे थोडंसं ड्राय ड्राय असं ठेवायचं आणि थोडं पाणी घ्यायचं, थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा जेणेकरून एक भाकरी बनवण्यासाठी येईल आपल्याला. आणि असं छान मळून घ्यायचं पीठ. मी मळून घेते. हे पहा, असं छान मळा भाकरीचं पीठ. एका हातानेच मळू शकताय, मळावं लाग म्हणजे मळता येतं ते. एका हाताने मी परात धरली आहे. हाताला जर चिकटलं थोडंसं पाण्याचा हात घेऊन, थोडं थोडं ड्राय कोरडं वाटलं तर पाण्याचा थोडासा हात घेऊन बोट बुडवून नंतर असं एकत्र करा. जर तुमची भाकरी छोटी बनवायची असेल तर तुम्ही पीठ तुमच्या हिशोबाने केवढं हवं त्याप्रमाणे घेऊ शकता. हे पहा, हा असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण थापून बघूया. मी हे अंतरलेलं आहे जेणेकरून आपला ओटा जास्त खराब होऊ नये, पीठ इकडं तिकडं उडतं भाकरी कर बनवताना, स्वच्छ करायला सोपं जातं. हे कापड फक्त झटकलं की पीठ जाईल आपलं. हळूहळू हळू असं या आणि या बाजूनी आपल्याला प्रेस करत राहायचं आहे, जेणेकरून या बाजूनी आपली बोटांमुळे भाकरी पुढे सरकते, गोल फिरते. आणि या आणि प्रेस केल्यामुळं भाकरीच्या काठ पातळ होत जातात. थोडीशी मोठी झाली, तुम्हाला जर भाकरी अजून पुढे मोठी करायची असेल तर मग थोडंसं पीठ हे करून घेतलं मी पाण्याचा थोडा हात लावून, आणि असं दोन्ही हाताने सुद्धा करू शकताय. एका हाताने आपल्याला पुढे सरकवायचं, एका हाताने प्रेस करत जायचं, एका हाताने पुढे सरकवायचं, एका हाताने प्रेस करायचं. प्रत्येकांची पद्धत वेगळी असू शकते. आमच्याकडे अशा पद्धतीने किंवा मी अशा पद्धतीने बनवते. थोडासा आवाज होतो पण त्याला काही करू शकणार नाही आपण.
मग कुठे तुम्हाला वाटेल की जाड वाटतीये तिथं थोडंसं अजून जरा जास्त प्रेस करू शकताय असं. बघा किती गोल बनली आहे आपली भाकरी. एवढी इनफ आहे, म्हणजे पातळ, जास्त पातळ पण फुगळत नाही. मग आता तुमचा गॅस चेक करा, तवा गरम झालाय का एकदा बघा. तर तवा चांगला गरम झालेला आहे. तवा चांगला गरम होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता भाकरी टाकायची कशी हे पहा, असं इकडे आणायचं, या हातात धरायचं आणि हे इकडे, म्हणजे खालची बाजू वर यायला हवी. आपली भाकरी तव्यात गेलेली आहे. गॅस मोठा हवा. आता एक एक मिनिटभर थांबा. थोडीशी भाकरी पचली की मग आपल्याला याला पाणी लावायचे. आता पाणी लावताना काही जण हाताने लावतात, पण आम्ही इकडे कापडाने लावू लावतोय, कारण का भाजतं बऱ्यापैकी. ज्यांना सवय असेल त्यांनी हाताने लावू शकता, बट हे क कापडाने लावलं तर एकसारखं पण लागेल आणि सगळीकडे लागेल आणि तुमचा हाताला पण भाजणार नाही. बघा आता पाणी पूर्ण हे झालेलं आहे. हे बघा भाकरीचं पाणी पूर्ण आटलेलं आहे. हां, आता आपल्याला ही भाकरी पलटायची आहे. बघा ही अशी व्हायला हवी. आता मागची बाजू पूर्ण भाजून घ्या, तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीसाठीची तयारी करू शकतो. सेम पद्धतीने थोडंसं पाणी घेतलं, थोडं कोरडं पीठ, सेम पद्धतीने मळून मी दुसरी भाकरी बनवेन. हा गॅस आपला भाकरी अजून बनतीये. सुरुवातीला थोडा वेळ जास्त हलवायचं नाही भाकरीला, तिला तिच्या ह्याच्यावरती पचू द्यायचंय. आता बघूया आपली भाकरी कशी थोडीशी पचली आहे का. हे बघा थोडंसं साईडनी हे आहे. मी गॅस थोडा बारीक करते. जिकडे आपली भाकरी पचलेली नाही ती बाजू खाली करून तुम्ही असं भाजून घेऊ शकताय भाकरी. आता बऱ्यापैकी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा तवा तुम्हाला उत्तर काढायचा आहे आणि ही भाकरी अशी भाजायची.
परत परत असं हलवत राहावं लागेल, कारण का आपला गॅसचा हे जास्त असतो आणि भाकरी आपली करपू शकते, काळी होऊ शकते. वाफ भाजण्याची चान्सेस असतात, पण तुम्ही हळूहळू करत गेलात तर तुम्हाला जमेल हे. हे बघा कशी टम्म भाकरी फुगलेली आहे आपली आणि ही तयार आहे भाकरी आपली खाण्यासाठी. अशाच पद्धतीने परत तवा तुम्हाला गॅसवर ठेवायचा आहे आणि राहिलेली भाकरी बनवून घ्यायची आहे. झाले एक्स्ट्रा पाणी जर जास्त झालं याच्यावर पाणी तर तुम्ही ह्या असं कापडाने असं हे पाणी टिपून घेऊ शकताय, जेणेकरून ते पाणी पटकन सुकलं जाईल. आणि आता माझी शेवटची भाकरी आहे तव्यामध्ये, सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत.
मी तुम्हाला ही भाकरी मोडून दाखवते. ही वाफ बाहेर काढली आहे आणि हे बघा किती छान भाकरी बनली आपली. याला आता तुम्ही तूप सुद्धा लावून किंवा एखादं लोणचाचं खा फोड लावून सुद्धा तुम्ही ही भाकरी अशीच खाऊ शकताय. गरम भाकरी तुम्ही मुलांना तुमच्या देऊ शकताय, जी खूप छान लागते. गरम गरम भाकरी खायला खूप मुलांनाही आवडेल आणि मुलं भाकरी खायला सुरू करतात. Thank you.